तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगाव येथे भव्य पुसेगाव हिंद केसरी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, हा आपला भाग एक असणार आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत पहिल्या 25 गटांमध्ये टॉप गाड्या जे जे सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली बुलेट आणि बलमा, आणि बुलेट आणि बलमा गट क्रमांक 1मध्ये गट पास करून सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये सावकार आणि पाखऱ्या सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली साई आणि चिमण्याची गाडी. साई आणि चिमण्याने गट क्रमांक 5मध्ये गट पास केला आहे, सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. त्यानंतर मित्रांनो, ज्या बैलानं फॉर्च्युनरचं मैदान गाजवलं आणि आपल्या नावावर फॉर्च्युनर केली असा फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा मित्रांनो गट क्रमांक 19मध्ये पाहिला आणि सर्जासोबत पाहिला शंभू. तर सर्जा आणि शंभू गट क्रमांक 19मध्ये गट पास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, मागील वर्षीचा 1 नंबरचा मानकरी रोमन मित्रांनो गट क्रमांक 21मध्ये पाहिला आणि रोमनसोबत पक्षा मित्रांनो. तर पक्षा आणि रोमन गट क्रमांक 21मध्ये गट पास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. त्यानंतर गट क्रमांक 22मध्ये मित्रांनो सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांचा घरचा साज म्हणजे सुंदर आणि वजीर मित्रांनो गट क्रमांक 22मध्ये गट पास झालेले आहेत आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर मित्रांनो गट क्रमांक 24मध्ये पाहिला आणि मथुरचा पायरा होता बावऱ्यासोबत. तर मथुर आणि बावरे आपल्याला गट क्रमांक 24मध्ये पळताना दिसले आणि या गटामध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर मित्रांनो, हे आहेत पहिल्या 25 गटांमधले टॉपच्या गाड्या ज्या सेमीफायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. असेच आपण अनेक भाग घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.